नमस्कार मित्रांनो, Tharl tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला साक्षी, महिपत आणि नागराज मिळून प्रियाला धमकावत असतात. आता तुझी आम्हाला गरज नाहीये, त्यामुळे तू आमच्यामध्ये नाही आलीस तरी चालेल असं म्हणून ते तिला धुडकावतात. रविराजला आपलं सत्य समजलं तर तो आपलं काय करेल या विचाराने प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते. ती सतत त्या तिघांना विनवणी करते, पण तिचं कोणीच ऐकून घेत नाही. मधुभाऊंसमोर जर काही फोटो ठेवले तर ते तुझं सत्य अगदी एका मिनिटात बाहेर काढतील, त्यामुळे तुझ्या फुशारक्या आता चालणार नाहीत असं ते प्रियाला ठणकावून सांगतात. साक्षी प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढते. आपली गरज संपल्यावर हे लोक आपल्याला जीवे मारतील अशी दुःस्वप्न प्रियाला पडत असतात, त्यामुळे ती प्रचंड घाबरलेली असते. दुसरीकडे अस्मिता ही कधी नव्हे ती तिच्या सासरी जाणार असते. तिचा नवरा कॅनडात राहत असतो, त्यामुळे अस्मिता तिथे जाणार म्हणून घरात लगबग सुरू असते. कल्पना स्वतःच्या हातचं जेवण आणि पदार्थ तिला बांधून देते. सर्वांमध्ये पूर्णाई मात्र फार दुःखी असते, कारण अस्मिता आता कॅनडाला जाणार आणि दुसरीकडे रविराजने आपल्याशी सर्व संबंध तोडले, त्यामुळे तन्वीसुद्धा घरी येणार नाही. पूर्णा आजीला नातीची आठवण येत असते. दुसरीकडे प्रियाचं स्वप्नातून जागी होते तेव्हा तिच्या आजूबाजूला सर्व कुटुंबीय बसलेले असतात. प्रिया फार घाबरलेली असते हे नागराजच्या लक्षात येतं, त्यामुळे तो मुद्दाम तिला खोदून विचारत असतो. तितक्यात पूर्णा आजी तिला फोन करते आणि रविराज मात्र रागात तो कट करून टाकतो. तेव्हा प्रतिमा त्याला समजावत म्हणते की प्रत्येक गोष्टीला नातं तोडून टाकणं हाच उपाय नाही. मात्र रविराज तिथे काहीही ऐकून घेत नाही. त्याला सुभेदार कुटुंबाशी संबंध ठेवायचे नसतात. तेव्हा सुमन म्हणते की कितीही झालं तरीही ते प्रतिमा वहिनीचं माहेर आहे. आता इतक्या वर्षांनी त्या परत आल्या आहेत आणि तुम्ही पुन्हा एकदा जर त्यांचं माहेर त्यांच्यापासून दुरावलं तर ते योग्य ठरणार नाही. रविराजला ते पटतं, त्यामुळे तो तिला सुभेदारांच्या घरी जाण्याची परवानगी देतो, पण स्वतः आणि तन्वी तिथे जाणार नाही असं निक्षून सांगतो. दुसरीकडे अर्जुन आणि सायली कोर्ट मॅरेज करतात, जेणेकरून त्यांचं नातं कोणीच तोडू शकणार नाही. यावेळी साक्षीदार म्हणून कुसुम आणि चैतन्य सह्या करतात. कोर्टातून निघाल्यावर सायली आणि अर्जुन एका हॉटेलमध्ये जातात. तिथे महिपत आणि जोशी वकील मधुभाऊंना कसं अडकवायचं याबद्दल बोलत असतात. अर्जुनच्या कानावर महिपतचा आवाज जातो, त्यामुळे त्याचं सायलीच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. तो हळूहळू महिपतच्या दिशेने जातो, पण तो आधीच सावध झालेला असल्याने जोशी वकिलांना तो वेटर म्हणून उभा करतो. त्यामुळे जोशी वकील आणि महिपत खलबत्त करत आहेत असा सुगावा अर्जुनपर्यंत पोचत नाही. त्यानंतर महिपत मुद्दाम अर्जुन आणि सायलीला लग्नाच्या शुभेच्छा देतो.